Okay sir.
Thank you sir. कुठे
हा, पुढे घेऊ, साहेबाचं घेऊ.
सर, आज आपण चौथ्यांदा अ, आमदारकीसाठी अ, मतदान केले, काय सांगाल?
नाही, चौथ्यांदा नाही, मी मी तर सातव्यांदा केलं, परंतु माझी उमेदवारी चौथ्यांदा आहे.
उमेदवार
पहिले विधान परिषदमध्ये विशेषतः मतदान हे लोकशाहीचा पवित्र कर्तव्य आहे आणि आपला हक्क बजावणे, कर्तव्य पार पाडणे, निर्भीडपणे मतदान करणे, इतरांनाही मतदान करण्याचा सांगणे ही आपल्या देशाची आणि विशेषतः जी घटनेने आपल्याला प्रत्येक पाच वर्षाला मतदानाचा अनमोल अधिकार दिला, त्या अधिकाराचा सदुपयोग करणे.
सर, अ, अनेक आपले शत्रू अ, देवाला अक्षरशः पाण्यामध्ये ठेवून बसलेले आहेत, काय सांगता येईल आपल्याला?